राष्ट्रवादीचा गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव या कार्यक्रमामध्ये बोलत असताना फोन नसल्याची अजितदादाकडे माझ्या बाबांनी तक्रार केली होती असे अनेक किस्से सांगत सोनाली कुलकर्णी यांनी जुना आठवणींना उजळा दिलाय मला फार ठिकाणी राजकारण्यांची भूमिका करायला मिळाली आणि मिळाली नाही पण अजितदादा मी तुम्हाला टसल दिली आहे माझ्या धारावी बँक नावाच्या वेब मी मुख्यमंत्री होते <laughs> पुढचा भाग येणार आहे त्या वेबसिरीजचा फक्त सीझन वन आलेला आहे सीझन टूमध्ये माझं काय आहे बघूया त्यानंतर आणि अजित दादा तुमचं तुमची ना चिंचवडला एक सभा होती आणि तुमच्याबद्दल जनमानसामध्ये एक अशी प्रतिमा होती आणि आहे की तुम्ही आमची कामं कराल तर माझे बाबा बस पकडून मी पुण्यात राहते म्हणजे आईबाबांचं घर म्हात्रे पुलाच्या जवळ आहे बाबा बस पकडून चिंचवडला गेले होते मी कुठेतरी शूटिंगला गेले होते आणि बाबा मनात ठरवून गेले होते की आज आपला नेता आहे ना आपण त्यांना आपलं गारहाणं सांगूया म्हणजे इतका आमच्याकडे साधेपणाचा कळस की आम्ही अजून नाव नोंदणी केलेला फॉर्म आपला नंबर सुद्धा जपून ठेवला नव्हता तर माझे बाबा अजितदादांच्या सभेला गेले तिथली गर्दी बघून दडपून गेले पण असंच वाट काढत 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 अजितदादांपर्यंत पोचले आणि दोन वाक्य बोलले आमच्या घरी फोन नाही हो फार म्हणजे आम्हाला अडचण होते आणि अजितदादा तुम्ही त्यांना ना खूप चांगल्या पद्धतीने आश्वासन दिलं होतं की करूया आपण काहीतरी बरं काही पद्धत पाहिजे स्वतःचं सा नाव सांगावं अर्ज क्रमांक सांगावा काहीच का नाही पण आमच्या नेत्यांनी दोन शब्द सांगितले की आपण काहीतरी करू तुमच्यासाठी याचा माझ्या बाबांना एवढा आधार वाटला होता कारण साधी माणसं म्हणजे काय असतात साधी माणसं म्हणजे आपण मत देणारी माणसं असतो आपण ही जगरहाटी चालवणारी माणसं असतो पण आपण केवढ्या मोठ्या अपेक्षेने आपल्या नेत्याकडे बघत असतो आणि त्या नेत्यांनी आपल्या अस्तित्वाची दखल घेतली याचंच माझ्या बाबांना इतकं इतक महत्व वाटलं होतं की ते आनंदाने घरी आले होते आणि आम्हाला सगळ्यांनाही खूप आनंद झाला होता की वा वा अजितदा तुम्ही भेटलात किती मोठी गोष्ट आहे तर तुम्ही जो शब्द दिला होता अजितदादा की तुम्ही आमच्यासाठी काहीतरी करणार तो तुम्ही आज तागायत पूर्ण करताय आणि आज या सन्मानाच्या रूपाने या शाबास्कीच्या रूपाने पूर्ण केलेलं आहे तुम्हाला आमचे लीडर म्हणून अभिमान वाटेल असंच आम्हा सर्व विजेत्या मुलींकडून विविध वयोगटातल्या विविध क्षेत्रातल्या